जर विकास केला तर मग पैसे वाटून उमेदवार विकत घेण्याची वेळ का येते? राज ठाकरेंची सीएम फडणवीसांवर टीका. मराठी माणसाच्या हिताच्या आड येणारा विकास काय कामाचा? अशा विकास कामांना आमचा नेहमीच विरोध, राज ठाकरेंनी न्यूज एटीन मराठीला दिलेल्या मुलाखतीमध्ये ठणकावलं. हिंदुत्वाच्या आडून मराठी अस्मिता चिरडलेली सहन करणार नाही, जमिनीवर भाषेवर घाला घालण्याचं षडयंत्र, न्यूज एटीन मराठीला दिलेल्या मुलाखतीत राज ठाकरेंचं मत. राज्य निवडणूक आयोगाची दुपारी चार वाजता महत्त्वाची पत्रकार परिषद, राज्यातील झेडपी निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता. अंबरनाथ नगर परिषदेच्या आवारात भाजप आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा, काल झालेल्या उपनगराध्यक्षपदाच्या निवडणुकीनंतर झाली हाणामारी. नागपुरामध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा भव्य रोड शो. महापालिका निवडणुकीकरता प्रचाराच्या शेवटच्या दिवशी नागपुरात प्रचाराकरता कार्यकर्त्यांची तुफान गर्दी. देवेंद्र फडणवीसांनी रोड शो मध्ये सहभाग घेतला बुलेटवरून. पुण्यातील गोखले नगरमध्ये राज ठाकरे दाखल, मनसैनिकांकडून राज ठाकरेंचं जंगी स्वागत, राज ठाकरेंकडून उमेदवारांच्या भेटी घ्यायला सुरुवात. आज राज्यातील एकोणतीस पालिका निवडणुकांकरता प्रचार थंडावणार, उमेदवारांचा रॅली आणि घरोघरी प्रचारावर भर.
दुसरं आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तिथे आहे असं म्हणतात, कारण सांगळे साहेब आता आपण ज्यांची ज्यांची नावं घेतली या सगळ्यांनी आपल्याला जगायचं कसं हे शिकवलं. आणि मग निवडणूक नेमकी आपण लढतोय कशा विरुद्ध ते छत्रपतींच्या झाकलेल्या पुतळ्यावरून कळेल. आज आपल्या दैवतांचे पुतळे झाकले जात आहेत, आपली अस्मिता मारण्याचा प्रयत्न होतोय, आपल्या भाषेवरती आक्रमण होतोय. मग आता तुम्ही इथे विचाराल आपल्या विरुद्ध कोण आहे? विरुद्ध कोण आहे ते तुम्हाला माहिती आहे, गद्दार आहे तो भाग वेगळा, पण ती जी वृत्ती आहे ही वृत्ती गद्दारीची वृत्ती आहे. आणि या गद्दार वृत्तीचा पराभव करण्यासाठी मला इथून सरिताताई नगरसेविका म्हणून निवडून आले पाहिजेत.
कारण तुम्ही सगळ्यांनी ज्यांना निवडून दिलं होतं, निवडून दिलेले गद्दार होऊ शकतात, पण जे निवडून देतात ते गद्दार होऊ शकत नाहीत हे दाखवणारी निवडणूक आहे. आणि मला खात्री आहे की जो उत्साह तुमच्यामध्ये दिसतो, तुमच्या चेहऱ्यावरती जो एक आत्मविश्वास दिसतोय, तो पाहिल्यानंतर विजय आपला निश्चित आहे. मात्र गेल्या एक दोन दिवसांपासून पैशाचा धुमाकूळ चाललेला आहे, धुमाकूळ. म्हणजे एवढे निर्लज्ज आणि बेदरकार लोक आहेत, सगळ्यांच्या सोशल मीडियावरती आलं असेल. काल ठाण्यात गेलो होतो, तिथे सुद्धा आपल्या आणि मनसेच्या उमेदवारांना ऑफर केल्या गेल्या होत्या, एक एक कोटी, तीन तीन कोटी, पाच पाच कोटी. का तर निवडणूक लढवू नका, मागे घ्या. का नका लढू लढू तुम्ही जर का कामं केली असतील तर या ना, आम्ही जसं आम्ही केलेली कामं घेऊन लोकांसमोर आलो आहोत, तशी तुम्ही जर का काही कामं, म्हणजे त्यांनी जर का काही कामं केली असतील तर ती सांगा. पण सांगण्यासारखं काही नाही, पण वाटण्यासारखं भरपूर आहे. आता त्यांना पैसे वाटताना भीती सुद्धा वाटते पराभवाची. ही आजची रात्र आणि उद्याची रात्र, हा पैसा वाटप जर तुम्हाला कुठे आढळला तर बेलाशक काय करायचं, बेलाशक या शब्दात तुम्हाला कळलं असेल, ते करून पोलिसांच्या ताब्यात द्या. आणि सर्व जनतेला, माता भगिनींना एकच विनंती करतोय की सर्व आपल्या माध्यमातून सगळीकडे सांगा की आता हे हजार, पाच हजार, दोन हजार रुपये वाटत असतील तसे पुरावे दिसतायत म्हणून मी बोलतोय. कल्याणमध्ये सुद्धा काल पाकिटाच्या पाकिटं ही सोशल मीडियावरती दिसतायत, कोणी दिली ते पण सांगतायत. तर ही पाकिटं घेऊन आयुष्य विकू नका. आणि मला खात्री आहे की एका चांगल्या आरोग्या आरोग्यासाठी एक चांगली सुशिक्षित डॉक्टर, नगरसेविका सरिताताई तुम्ही इथून निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. बाकी जे काय बोलायचं ते परवाही बोललोय, कालही बोललोय, आज पाच वाजेपर्यंत जिथे जिथे जाऊन बोलता येणं शक्य असेल तिथे मी बोलणार आहे. पण कर्तव्याला आता चुकू नका, कारण आता जर का चुकाल तर मुंबईला मुकाल. ही मुंबई आपली आहे, ती आपल्या ताब्यात ठेवा आणि तशी तुम्ही ती ठेवाल असा आत्मविश्वास व्यक्त करतो. शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराजांना पुष्पहार अर्पण केला आणि मुख्यमंत्री आता मतदारांना संबोधित करत आहेत या रोड शो नंतर.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आपले महानगराचे अध्यक्ष माननीय दयाशंकर तिवारीजी, प्रवीण दटकेजी, कृपाल तुमानेजी, आशिष देशमुखजी, परिणय फुकेजी, या ठिकाणी उपस्थित आपले सर्व मान्यवर पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि एक अतिभव्य अशा प्रकारचा रोड शो आजच आपण संपन्न केलाय. आणि या रोड शो मध्ये ज्या प्रकारचा प्रतिसाद नागरिकांचा लाभला, मला आता कुठली शंका मनामध्ये नाही. माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये नागपूर महानगरपालिका मागचा रेकॉर्ड तोडल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी भाजप सेना युतीचा भगवा हा नागपूरच्या महानगरपालिकेवर लागेल. आणि नागपूरकरांनो, चिंता करू नका, तोच भगवा मुंबईला देखील लागणार आहे. या महाराष्ट्रात सगळीकडे या निवडणुकीमध्ये आपलीच या ठिकाणी जय होणार आहे, आपलाच विजय होणार आहे. नागपूरच्या जनतेला एवढीच अपील करतो, आमचं काम तुम्ही पाहिलेलं आहे, आम्ही केलेला बदलाव तुम्ही पाहिलेला, परिवर्तन तुम्ही पाहिलं आहे आणि समोरचे कोण आहेत ते फक्त बोल बच्चन आहेत, त्यांनी कधीही विकास केलेला नाही. त्यामुळे सामान्यातल्या सामान्य माणसाचं जीवन बदलण्याकरता प्रत्येक युवकाला त्या ठिकाणी शिक्षण, आरोग्य आणि रोजगार त्याच्यापर्यंत पोहोचवण्याकरता पुन्हा एकदा महायुतीची सत्ता आणा. येत्या पंधरा तारखेला वोटिंगला जा, मतदान केंद्रात गेल्यानंतर चेहरा आठवू नका, काळा आहे का गोरा आहे पाहू नका, केसवाला आहे का टकला हे देखील पाहू नका. केवळ काय बघायचंय? कमळ आणि धनुष्यबाण. केवळ कमळ आणि जिथे धनुष्यबाण आहे तिथे धनुष्यबाण. कमळाची आणि धनुष्यबाणाची बटन दाबा. पाच वर्षाकरता विकासाचं सगळं काम आमच्यावर सोपवूया, तेवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद. छत्रपती शिवाजी महाराज की बोल, सियापती रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोल भाई सब संतन की, भारत माता की, छत्रपति शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की, नमः पार्वती पते हर हर महादेव.
तर नागपुरात स्वतः देवेंद्र फडणवीस हे बाईकच्या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले आणि विकासाचं काम आमच्यावर सोडून द्या असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मतदारांना दिलेलं आहे, कार्यकर्त्यांना दिलेलं आहे. मोठ्या प्रमाणात गर्दी झाली असल्याचं पाहायला मिळतंय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत या रोड शोचा समारोप करण्यात आलेला आहे. नागपुरात पालिका निवडणूक प्रचाराचा आज शेवटचा दिवस असल्यानं आज शेवटच्या दिवशी नागपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा हा रोड शो पार पडलाय. रोड शोच्या मार्गावर जागोजागी स्वागत कमानी उभारण्यात आल्या, छोटे स्टेज उभारण्यात आले आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत या रोड शोचा समारोप करण्यात आलेला आहे.